नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. pik vima योजनेतून देशातील शेतकऱ्यांना मागच्या सात वर्षांमध्ये तब्बल एक लाख त्रेसष्ट हजार कोटींची विमा भरपाई मिळाल्याचं केंद्र सरकारने स्पष्ट केलं. विशेष म्हणजे देशात सर्वाधिक विमा भरपाई महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मिळाल्याचा दावा देखील केंद्रानं केला. पण सरकार ही माहिती देताना पुन्हा एकदा चलाखी करत आहे. सरकारनं मागच्या सात वर्षात शेतकऱ्यांनी किती प्रीमियम भरला आणि किती भरपाई मिळाली याचा दावा केला, परंतु सरकारनं राज्य सरकार आणि केंद्र सरकारने किती प्रीमियम दिला याची मात्र माहिती दिली नाही. आता तुम्हाला माहिती आहे की pik vima योजनेच्या प्रीमियममध्ये शेतकऱ्यांचा वाटा खूपच कमी असतो, राज्य सरकार आणि केंद्र सरकारांचा वाटा जास्त असतो. शेतकरी खरीप पिकांच्या विमासाठी दोन टक्के प्रीमियम भरतात, तसंच रब्बीच्या पिकांसाठी दीड टक्का प्रीमियम देतात आणि फळपिकांसाठी पाच टक्क्यांपर्यंत प्रीमियम शेतकरी भरतात. उरलेला प्रीमियम केंद्र सरकार आणि राज्य सरकार देतात. म्हणजेच काय, तर राज्य सरकार आणि केंद्र सरकारचा प्रीमियममधला वाटा हा सर्वाधिक असतो आणि नेमकी हीच माहिती केंद्र सरकार देत नाही. त्यामुळे केंद्र सरकार ही माहिती लपून नेमकं काय करतंय, सरकारचा नेमका यामागचा उद्देश काय आहे हे मात्र कळायला मार्ग नाहीये. आता लोकसभेत केंद्राला प्रश्न विचारण्यात आला होता की pik vima योजना सुरू झाल्यापासून राज्यनिहाय किती शेतकरी योजनेत सहभागी झाले, विमा कंपन्यांना किती प्रीमियम मिळाला आणि विमा कंपन्यांनी आतापर्यंत शेतकऱ्यांना किती भरपाई दिली, असा प्रश्न खासदार दीपेंदर सिंह हुडा यांनी विचारला होता. त्यांच्या या प्रश्नाला उत्तर देताना सरकारने माहिती दिली, परंतु ही माहिती देखील अर्धवटच आहे. सरकारनं सांगितलं की मागच्या सात वर्षात म्हणजेच दोन हजार सोळा सतरा ते दोन हजार तेवीस चोवीस या काळात देशातील एकूण त्रेसष्ट कोटी शेतकऱ्यांनी pik vima योजनेत सहभाग घेतला होता. शेतकऱ्यांना या मागच्या सात वर्षात विमा संरक्षणासाठी बत्तीस हजार चारशे एकोणचाळीस कोटी रुपयांचा प्रीमियम म्हणजे विमा हप्ता कंपन्यांना द्यावा लागला. तर विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना विमा भरपाई पोटी तब्बल एक लाख त्रेसष्ट हजार पाचशे अठरा कोटी रुपयांची भरपाई दिली. म्हणजेच शेतकऱ्यांनी भरलेल्या एकूण प्रीमियमच्या तुलनेमध्ये शेतकऱ्यांना तब्बल पाचपट भरपाई मिळाल्याचा दावा केंद्र सरकारनं केलाय. पण सरकारनं हा दावा करताना कुठला प्रीमियम सांगितला, फक्त शेतकऱ्यांनी भरलेला, की त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचा वाटा खूपच कमी असतो. यामध्ये सरकारनं राज्य सरकारचा प्रीमियम आणि केंद्र सरकारचा प्रीमियम याची माहिती लपवली. देशात सर्वाधिक विमा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मिळाले. राज्यात दहा कोटी सत्याऐंशी लाख शेतकऱ्यांनी मागच्या सात वर्षामध्ये pik vima योजनेमध्ये सहभाग घेतला होता. तर राज्यातील शेतकऱ्यांनी मागच्या सात वर्षामध्ये पाच हजार तीनशे पंचावन्न कोटी रुपयांचा विमा हप्ता भरला. आता तुम्हाला माहिती आहे की गेल्या वर्षीपासून आपल्या राज्यात शेतकऱ्यांना एक रुपयात pik vima मिळतो, त्यामुळे हा आकडा कदाचित कमी असेल. आणि आपल्या राज्यातील शेतकऱ्यांना देशात सर्वाधिक तेहतीस हजार एकशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांची भरपाई मिळाली. कधीपर्यंत? दोन हजार तेवीस चोवीसच्या हंगामापर्यंत. आता राज्याने जर आपण विचार करता तर देशात राजस्थानमध्ये pik vima योजनेला चांगला प्रतिसाद मिळाला, म्हणजे जास्त शेतकरी सहभागी झाले होते. राजस्थानमध्ये मागच्या सात वर्षात पंधरा कोटी पंच्याहत्तर लाख शेतकऱ्यांनी pik vima योजनेमध्ये सहभाग घेतला होता.
या शेतकऱ्यांनी पाच हजार आठशे सोळा कोटी रुपयांचा विमा हप्ता भरला. मात्र राजस्थानमधील शेतकऱ्यांना सत्तावीस हजार एकशे सोळा कोटी रुपयांची भरपाई मिळाली, म्हणजे विमा कंपन्यांनी भरपाई एवढी दिली. आता मध्य प्रदेश जर आपण पाहिलं तर मध्य प्रदेशातील शेतकऱ्यांनी देशात सर्वाधिक विमा हप्ता भरला. मध्य प्रदेशातील आठ कोटी पस्तीस हजार शेतकरी आतापर्यंत pik vima योजनेमध्ये सहभागी झाले होते. या शेतकऱ्यांनी सर्वाधिक सहा हजार एकशे पंचवीस कोटी रुपयांचा विमा हप्ता विमा कंपन्यांना दिला, तर शेतकऱ्यांना तीस हजार एकशे ब्याण्णव कोटी रुपयांची भरपाई मिळाली. आता हे झालं महत्त्वाच्या तीन राज्यांचं. इतर सोळा सतरा राज्यांची माहिती अजून केंद्र सरकारने दिलेली आहे. या राज्यातील शेतकऱ्यांची माहिती ही कमी जास्त प्रमाणात आहे, परंतु ह्या टॉपच्या तीन राज्यांमध्ये शेतकरी संख्या, शेतकऱ्यांना भरलेला प्रीमियम आणि शेतकऱ्यांनी मिळालेली भरपाई ही सर्वाधिक आहे. पण जसं सुरुवातीला सांगितलं, सरकारनं केवळ शेतकऱ्यांनी दिलेला विमा हप्ता आणि कंपन्यांनी शेतकऱ्यांनी दिलेली भरपाई एवढीच माहिती दिली. विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना पाच पट भरपाई दिल्याचा दावा केंद्र सरकार करतंय, पण प्रत्यक्षात केंद्रानं, राज्य सरकार आणि केंद्र सरकारनं तसंच शेतकऱ्यांनी या तिघांनी मिळून विमा कंपन्यांना किती प्रीमियम दिला, हप्ता दिला याची माहिती दिलेली नाहीये. जर समजा सरकारने माहिती दिली तर हा आकडा कदाचित शेतकऱ्यांना जेवढी भरपाई कंपन्यांनी दिली त्यापेक्षा कितीतरी पटीनं जास्त असू शकतो. पण सरकार याची माहिती पूर्णपणे देत नाही. यापूर्वी देखील अनेकदा लोकसभा आणि राज्यसभेमध्ये पीक विमाविषयी माहिती विचारण्यात आली, परंतु सरकार नेहमी माहिती देताना शेतकऱ्यांनी किती प्रीमियम भरला किंवा हप्ता भरला आणि विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना किती भरपाई दिली याचाच आकडा देतं. जेव्हापासून ही विमा योजना नव्यानं चालू झाली तेव्हापासून शेतकरी, राज्य सरकार आणि केंद्र सरकार या तिघांनी मिळून किती विमा हप्ता कंपन्यांना दिला याचा आकडा अजूनही सरकारनं सांगितलेला नाहीये. मग सरकार नेमकं या आकड्यावर का लपवतंय, नेमकं सरकारला याच्या मागं काय लपवायचंय असा प्रश्न सतत उपस्थित केला जातोय. तसंही आपण पाहिलं तर pik vima योजनेवरून अनेकदा वादविवाद होत असतात. या विमा योजनेच्या उद्देशावर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात येतात, परंतु सरकार याकडे दुर्लक्ष करतं आणि लोकसभेमध्ये जेव्हा लोकप्रतिनिधी अशा प्रकारची माहिती विचारतात तेव्हा सरकार अर्धवट माहिती देतं आणि महत्त्वाची माहिती लपवतं, अशी टीका देखील आता काही शेतकरी नेते आणि लोकप्रतिनिधी करत आहेत. त्यामुळं सरकार pik vima योजनेची सविस्तर आणि सगळी माहिती नेमकी कधी पुढे आणेल हेही कळायला मार्ग नाही आहे. आता एकूणच pik vima योजना आणि सरकारनं दिलेली माहिती याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.